डॉक्टर वर्षा राठोड यांच्या मनोरा तालुका दौरा. धनोरा गाव वाहतुकीसाठी चांगले रस्ते नाहीत. कित्येक गावात पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही. आजही खेड्यापाड्यातील मुलांना दूरवर बाहेर जिल्ह्यात चांगले शिक्षण घेण्यासाठी जावे लागते. आमच्या तालुक्यात MIDC नाही. इथल्या व्यापाऱ्यांकडे देखील सरकारचे लक्ष नाही. बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी सुविधा नाही. शेतमालाला भाव नाही. चांगल्या रोजगाराच्या संधी त्यांना आमचे सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधी 10-10 वर्ष आमदारकी उपभोगून देखील देऊ शकत नाही. हे या मतदारसंघाचे वास्तव आहे. त्यामुळे आजूबाजूच्या मोठ्या शहरांपेक्षा आम्ही कुठेतरी मागासलेपणाचा अनुभव सध्या घेत आहोत. हे चित्र बदलण्यासाठी आपण प्रयत्न केले नाही तर उद्या देखील अशीच परिस्थिती कायम राहील. त्यामुळे आता जनसंघर्ष यात्रा आता इथल्या विकासात्मक वाटचालीचा नवा अध्याय रचेल, असे डॉक्टर राठोड यावेळी बोलताना म्हणाले. स्थानिक शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, येथील सुशिक्षित तरुणांना स्थानिक पातळीवरच रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, स्थानिक महिलांचे जीवनमान उंचवण्यासाठी व त्यांना गावातच हाताला काम मिळवून देण्यासाठी तसेच स्थानिक शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची तातडीने नुकसान भरपाई मिळवून देणे, विम्याची रखडलेली रक्कम मिळवून देणे, सार्वजनिक पातळीवरील मूलभूत सुविधांच्या गरजांची तातडीने पूर्तता करणे सोबतच सर्व बाबतीतील विकासाचा अनुशेष भरून काढण्याच्या मुद्द्यावर ही जनसंघर्ष यात्रा काम करणार आहे. निकांच्या मुद्द्यांवर आता आक्रमकतेशिवाय सरकार लक्ष देणार नाही. त्यामुळे जनसंघर्ष संघटना मतदारसंघातल्या नागरिकांच्या हक्कासाठी लढा उभारणार आहे. 22 सप्टेंबरपासून प्रत्येक गावात ही यात्रा भ्रमण करणार असून 2 ऑक्टोबरपर्यंत मनोरा तालुक्यात तसेच 3 ऑक्टोबरपासून कारंजा तालुक्यातील प्रत्येक गावात प्रवास करणार आहे, अशी माहिती डॉक्टर वर्षा राठोड यांनी यावेळी बोलताना सांगितले. Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.